बरं आई, निघते मी, नाहीतर मला उशीर होईल आज ऑफिसला जायला. अगं ताई, फक्त 2च मिनिटं थांब, स्वयंपाक तयार आहे, डबा भरून देते लगेच. हॅलो, हा स्वाती, अगं मी 5च मिनिटात आपल्या ना रोजच्या स्टॉपवर पोहोचते, थांब तू जाऊ नको. आई चालले मी बर का, मला खूप उशीर झाला आता. अगं धर ना हा डबा घेऊन जाय. अगं आई तू पण कशाला एवढं पहाटे उठून माझ्यासाठी डबा करती? अगं बाहेर खाईन मी काही पण. अगं ताई, आता मी आहे म्हणून करते, एकदा लग्न करून तू सासरी गेली तर तिकडे तुलाच करावं लागणार आहे सगळं. आई तू पण ना, चल येते मी, बाय. अरे देवा, आज लईच उशीर झाला वाटतं ऑफिसला जायला. पटकन आवरून घेते, सासूबाईंना चहा देते आणि लगेच निघते, नाही तर आज बी बस सुटून जाईल. सासूबाई, धुणं भांडे झाले, स्वयंपाक बी झालाय सगळा आणि किचन वट्टा बी आवरून घेतलेला आहे. मी निघते आता, मला खूपच उशीर झालाय. अगं सुनबाई, तुला संध्याकाळी यायला परत उशीर होईन. एक काम कर, आत्ताच आहे ना गव्हाचं दळण करून घे आणि जाता जाताय ना तेवढं गिरणीत नेऊन टाक. अहो सासूबाई, मला आधीच लय उशीर झालेला आहे, तुम्ही दिवसभर घरीच असते ना, मग बसल्या जागेवर करा ना तेवढं दळण. नाही नाही, मला काही जमणार नाही दळण करायला. आणि तू ऐक, जर नसन होत तुला घरातले काम ना तर दे सोडून तो जॉब, काय कामावर जाऊ नको.
मला सासूबाईंचं हे वागणं काही कळाना. काही झालं तरी म्हणता जॉब सोड, जॉब सोड. घरात बसलं तरी वरून बोलता की नवऱ्याच्या जीवावर आयतं बसून गिळती. करावं तर काय करावं? शेवटी काय, आईसारखं आपल्याला कोण नाही समजून घेत. आई ती आईच असती.